बदलापूर शहरातील नागरिकांना येणाऱ्या विविध रेल्वे समस्यांचे गांभीर्य लक्षात घेऊन महाविकास आघाडीच्या माध्यमातून रेल्वे प्रशासनाला निवेदन सादर करण्यात आले आहे. यामध्ये प्रामुख्याने रेल्वेच्या डब्यात वाढ करणे व रेल्वेच्या फेऱ्यांमध्ये वाढ करण्याची मागणी करण्यात आली. तसेच रेल्वे प्रशासनाने घेतलेला बंद दरवाजाची रेल्वे चालवण्याचा निर्णय चुकीचा असून त्यामुळे नागरिकांच्या जीवितास धोका असून बंद दरवाजाचा निर्णय तात्काळ रद्द करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. बदलापूर रेल्वे स्थानकाच्या स्टेशन मास्तर धनश्री घोडे यांना सदरच्या मागण्यांचे निवेदन महाविकास आघाडीच्या माध्यमातून सादर करण्यात आले. स्थानिक खासदार बाळमामा म्हात्रे यांनी देखील बदलापूरच्या रेल्वे समस्यांबाबत डीआरएमला लेखी पत्रव्यवहार केला असून लवकरच रेल्वे समस्यांबाबत बैठक होणार असल्याचे महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस अविनाश देशमुख, शिवसेना शहरप्रमुख किशोर पाटील, प्रीतम वानखेडे यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बदलापूरला रेल्वेच्या समस्या काही नवीन नाही आहेत. गेल्या कित्येक दिवसापासून तुमच्या माध्यमातून कित्येक लोक मीडियाच्या माध्यमातून रेल्वेच्या समस्या जाणतात. मला तर वाटतं बदलापूर शहराचा रेव्हेन्यू फक्त रे रेल्वे डिपार्टमेंटला पाहिजे की काय हा प्रश्न माझ्या म मनात निर्माण होतो. कळव्याच्या धर्तीवरती बदलापूरमध्येही अशी घटना घडू नये या दृष्टीने दृष्टिकोनातून आम्ही रेल्वेच्या फेऱ्या वाढवाव्या आणि वातानुकूलित तुम्ही जर बंद दरवाजा आड जर तुम्ही बंद दरवाजाची तुम्ही लोकल चालू करत असाल तर एवढी संख्या जास्त आहे की प त्या पद्धतीनं तुम्ही जी अपेक्षा करता की रेल्वेच्या ए सी डब्यामध्ये लोकांनी शिरायला पाहिजे, तसंच शि शिरणं अशक्य आहे. लोकांच्या गुदमरून जाऊन तब्येत खराब होण्याचं किंवा जीवाला काही धोका निर्माण होण्याची परिस्थिती पण निर्माण होऊ शकते. रेल्वेच्या ज्या समस्या ज्या आहेत, लोकांच्या समस्या लोक नेहमी नेहमी बोलून दाखवतात. पहिले तर रेल्वेच्या फेऱ्या वाढवा, नंतर बाराच्या ऐवजी पंधरा तुम्ही डबे चालू करा, हे रेल्वेचं आहे. इथं प्लॅटफॉर्मची उंची त्याच्या बाबतीत आहे. रेल्वेच्या अख्ख्या या डिपार्टमेंटमध्ये म्हणजे अख्ख्या प्लॅटफॉर्मवरती रेल्वे स्टेशनवरती महिलांसाठी पुरुषांसाठी प्रसाधन गृह नाही आहेत, त्याची व्यवस्था केली पाहिजे. हे एवढं जे प्रायव्हेट मला वाटतं मुंबई रेल्वे प्राधिकरणाच्या माध्यमातून इथं बांधकाम चालू आहे ते अतिशय स्लो पद्धतीने चालू आहे. जे त्याचा फा तोटा जो आहे त्याचा लोकांना होतो. इथं अपघात घडण्याची प म्हणजे शक्यता जास्त निर्माण होते. एवढं मोठं हे डोम बांधून ठेवलेलं आहे, त्याचा उपाय काय आहे, त्याचा फायदा काय हे लोकांना माहीत नाही आहे. समस्यांचं भांडार हे बदलापूर रेल्वे स्टेशन झालेलं आहे. आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस महाविकास आघाडीच्या माध्यमातून आणि सन्माननीय या मतदारसंघाचे खासदार बाळामामा म्हात्रे यांचं रेल्वे डिपार्टमेंटला जे पत्र दिलेलं आहे त्या पत्राची कॉपी आम्ही इथं त्यांना दिलेली आहे. आणि बदलापूरकरांच्या ज्या समस्या आहेत, ज्या मागण्या आहेत रेल्वेच्या बाबतीत, त्या इथं आम्ही रेल्वे स्टेशन म्हणजे प्रबंध रेल्वे प्रबंधक यांच्या स्वाधीन केलेल्या आहेत. मी तुमच्या माध्यमातून सांगतो, सन्माननीय खासदार साहेबांनी काल रे डी सी एम कुठलं याचं जे आहे मुंबई ए आर एम तिथं डी आर एम यांना पत्र पाठवलेलं आहे. तुमच्या माध्यमातून बदलापूरकरांना मी सांगतो की काल डी आर एमला लेखी पत्र पाठवून बदलापूर शहरातली रेल्वेच्या ज्या मागण्या आहेत, जे काही प्रश्न आहेत तिथं त्यांनी लेटर पाठवून त्या लेटरची कॉपी यांना दिलेली आहे. आणि येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये बदलापूर रेल्वेच्या समस्याच्या बाबतीत डी आर एमसोबत या रेल्वेच्या प्रश्नाच्या बदलापूरच्या बाबतीत तिथं मोठी मिटिंग लावून जे काही प्रश्न सॉल्व्ह होण्यासारखे आहेत सध्या, त्याच्यावरती जास्त लक्ष केंद्रित करून त्यांना या बदलापूर शहराच्या रेल्वेच्या समस्या माहीत नसतील तर कागदपत्रे आम्ही त्यांना दिलेले आहेत आणि तो प्रश्न मार्गे धरून समस्या लवकरात लवकर सॉल्व्ह होण्यासाठी ही आग्रही भूमिका खासदार साहेबांची आहे.
मागण्या रेल्वे प्रवाशांच्या खूपच आहेत आणि इथे जे काम सुरू आहे ते संथगतीने चालू आहे. इथले रेलिंग हटवल्या पाहिजेत. तिथे जे होम प्लॅटफॉर्मला जे प्रसाधनगृह वगैरे या सुविधा नाहीत त्या झाल्या पाहिजेत आणि प्रमुख मागण्यांच्या फेऱ्या वाढल्या पाहिजेत, कारण लोकसंख्या वाढलेली आहे, प्रवासी असंख्य वाढलेले आहेत. आज लोकं दाराला लटकून जात आहेत, त्यामुळे जी दुर्घटना मुंब्र्या काळात घ घडली आहे तशी दुर्घटना पुढे घडू नये. टिटवाळ्याच्या बरेच लोकांचे तिथे प्राण गेले, म्हणजे जवळजवळ सहा क कळव्याला सहा लोकं तिथे मृत्युमुखी पडली. अशी घटना आपल्या बदलापूरकरांवर येऊ नये म्हणून रेल्वेच्या फेऱ्या वाढल्या तर लोकांना दारात लटकण्याची गरज नाही पडणार. आज फेऱ्या वाढवण्यासाठी त्यांना तिसरी मार्गिका जी तिचं काम होतं आहे ते जलद गतीने झालं पाहिजे. ते होत नाही तोपर्यंत निदान रेल्वेचे डबे तरी वाढले पाहिजेत, जेणेकरून प्रवासी कुठेतरी दारात लटकणार नाही याची काळजी प्रशासनाने घेतली पाहिजे.
प्रतिनिधी Hrishikesh Rokade, Lokpalak news, Badlapur.
Captain Ashish Damle यांच्या संकल्पनेतून साकारलेलं महाराष्ट्र राज्यातील एकमेव सुसज्ज असं साहित्य गौरव ग्रंथालय. वातानुकूलित आणि उत्तम आसन व्यवस्था, दीड लाख पुस्तकांचा संग्रह, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांवर आधारित तसेच इतरही ऐतिहासिक महापुरुषांच्या पुस्तकांचा अनमोल ठेवा फक्त साहित्य गौरव ग्रंथालयामध्ये. स्पर्धा परीक्षा असोत किंवा इतर कोणत्याही परीक्षा, पर्याय एकच, साहित्य गौरव ग्रंथालय.